नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत महिनाभर टिकणारी, कडू न लागणारी कारल्याची चटणी. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. ही चटणी डायबिटीज लोकं किंवा लहान मुलंसुद्धा ही चटणी भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकता, एवढी चवीला भन्नाट लागते आणि अजिबात कडू लागत नाही ही चटणी. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 3 कारली घेतली आहेत. कारली स्वच्छ धुवून घेतली आहेत आणि कोरडी करून घ्यायची, म्हणजे कापडाने पुसून घ्यायची. आता त्यानंतर आपल्याला सर्व कारली व्यवस्थित कापून घ्यायची आहेत. तर कापायची कशी, तर जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने पातळ स्लाईजमध्ये अशा पद्धतीने कापून घ्यायची आहेत. तर इथे सर्व कारली मी कापून घेतली आहेत. इथे पाहताय तुम्ही, छान अशी स्लाईजमध्ये कापून घेतलेली आहेत. आता यानंतर आपल्याला कारल्यातल्या ज्या जाड बिया आहेत, जून बिया, त्या काढून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. तर कारलं कोवळं असेल तर त्यामध्ये बिया नसतात, कोवळ्या बिया असतील तर त्या ठेवलात तरीसुद्धा चालेल, कारण मी कोवळ्या बिया काढत नाही आहे, पण ज्या जाड बिया आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर ही कारल्याची चटणी अजिबात कडू होत नाही एवढे मी 100% सांगते. अगदी ही लहान मुलेसुद्धा आवडीने खातील एवढी छान लागते ही चटणी. तर इथे पाहताय तुम्ही, सर्व कारल्यातल्या बिया मी काढून घेतल्या आणि इथे ज्या कवळ्या आहेत, कोवळ्या बिया आहेत त्या मी ठेवलेल्या आहेत, त्याने अजिबात आपली चटणी कडू होत नाही. तर एका साईडला गॅसवरती कढई गरम करायला ठेवले आणि तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे. तेल यामध्ये मी थोडंच घातलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडी थोडी करून कारली घालून घ्यायची आहे. कापलेलं कारलं यामध्ये मी घालून घेतलं आहे. गॅसचा फ्लेम हाय टू मीडियम ठेवलेला आहे आणि यामध्ये आपल्याला पाव चम्मचभर मीठ घालायचं आहे, म्हणजे कारली पटकन अशी तळली जातात. अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित अशी कारली तळून घ्यायची आहे. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील.
तर इथे पाहताय तुम्ही छान अशी आपली कारली तळून झालेली आहेत. तरी कारली तळून घेतल्यानंतर आपल्याला हे झाऱ्यामध्ये काढून घ्यायचे आहेत, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल असेल ते सर्व खाली पडेल. अशा पद्धतीने एकदा नक्की तुम्ही कारल्याची चटणी करून पहा, खरंच खूप छान लागते. तर अशाच पद्धतीने बाकीची कारलीसुद्धा व्यवस्थित अशी तळून घ्यायची आहे तेलामध्ये. आता इथे पाहताय तुम्ही सर्व मी कारली तळून घेतले. तळून घेतल्यानंतर एका मिक्सरचं भांड्यामध्ये आपल्याला हे सर्व कारली घालून घ्यायची आहेत. तळलेली कारली सर्व घालून घेतल्यात. आता यामध्ये मी 1 वाटीभर भाजलेले शेंगदाणे घालून घेते. 1 मोठा चम्मचभर बेडगी मिरचीचं तिखट घालायचं, म्हणजे त्याने रंग खूप छान येतो. 1 चम्मचभर आमचूर पावडर घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं. आमचूर पावडरच्या ऐवजी तुम्ही इथे लिंबूसुद्धा घालू शकता, पण जास्त दिवस ही चटणी टिकणार नाही, अगदी 8 दिवस ही चटणी टिकेल. तर यामध्ये आपल्याला 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या घालायच्या आहेत. त्या मी घालायच्या विसरले होते म्हणून परतलं इथे मी घालून घेतलेल्या आहेत या लसूणच्या पाकळ्या. आणि हे व्यवस्थित असं मिक्सरमधून छान असं फिरवून घ्यायचं. तर इथे तुम्ही पाहताय आपली चटणी छान अशी तयार झालेली आहे. चवीला तर एक नंबर लागते ही चटणी. तर एकदा नक्की माझ्या पद्धतीने तुम्ही कारल्याची चटणी बनवून पहा. आणि ही कारल्याची चटणी तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता, अप्रतिम चवीची लागते. तर इथे मी चपातीसोबत ही चटणी खाऊन घेणार आहे. तर 1 चम्मचभर इथे चटणी घ्यायची आणि यावरती थोडंसं वरून तेल सोडायचं आहे. 1 चम्मचभर तेल सोडून घेते आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. खरंच खूप छान लागते आणि एक म्हणजे ही चटणी अजिबात कडू होत नाही. माझी रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.